देशाच्या देशांतर्गत टी ट्वेंटी स्पर्धेतील सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचा अंतिम सामना रविवार दुपारी साडेचार वाजता बंगळुरूतील एम चिन्नास्वामी स्टेडियमवर खेळवला जाईल. या सामन्यात मध्य प्रदेश आणि मुंबईचा संघ समोरासमोर येणार आहे. जिओ सिनेमा ॲप व स्पोर्ट्स एटीन चॅनलवर हा सामना थेट पाहता येणार आहे. मुंबई संघाने विदर्भाचा पराभव करून गट ई मधील अव्वल स्थान राखत उपांत्य फेरी गाठली. त्यानंतर उपांत्य फेरीत बडोद्याला पराभूत करून अंतिम फेरीत धडक मारली. त्याचबरोबर मध्य प्रदेश अ गटात अव्वल स्थान पटकावले. उपांत्य फेरीत दिल्लीला पराभूत करून विजेतेपद लढ्यातील प्रवेश केला. दोन हजार सातपासून सुरू झालेल्या या राष्ट्रीय स्तरावरील टी ट्वेंटी स्पर्धेमध्ये मध्य प्रदेश आणि मुंबईने प्रत्येकी दुसऱ्यांदाच अंतिम फेरी गाठली. मुंबई संघाने दोन हजार बावीस साली प्रथम फायनल खेळली, जिथे त्यांनी हिमाचल प्रदेशचा पराभव करून ट्रॉफी जिंकली. तसेच मध्य प्रदेशचा संघ तेरा वर्षानंतर फायनल खेळणार आहे. त्याआधी दोन हजार अकराच्या फायनलमध्ये बंगालकडून पराभव स्वीकारावा लागला होता. दोन्ही संघात जोरदार संघर्ष पाहायला मिळेल. मुंबईत भारताचा टी ट्वेंटी कर्णधार सूर्यकुमार यादव, श्रेयस अय्यर, पृथ्वी शॉ व अजिंक्य रहाणेसारखे स्टार फलंदाज आहेत. संघाचा कर्णधार रहाणेने आठ सामन्यात चारशे बत्तीस धावा करत स्पर्धेतील सर्वाधिक धावा करणारा खेळाडू आहे. बडोद्याविरुद्धच्या उपांत्य फेरीत त्याने छप्पन चेंडूत अठ्ठ्याण्णव धावा करत संघाला जिंकवले. रहाणेला आव्हान देण्यासाठी मध्य प्रदेशकडे कर्णधार रजत पाटीदार आहे, जो त्याच्यासारखाच जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. पाटीदार हा त्याच्या संघाचा सर्वाधिक धावा करणारा खेळाडू असून नऊ सामन्यात सर्वाधिक तीनशे सत्तेचाळीस धावा करणारा स्पर्धेतील तिसरा खेळाडू आहे. स्पर्धेच्या उपांत्य फेरीत त्याने दिल्लीविरुद्ध एकोणतीस चेंडूत चार चौकार व सहा षटकारासह सहासष्ट धावा केल्या. त्याचवेळी एमपीचा फिरकीपटू कुमार कार्तिकेय रहाणेला आपल्या गोलंदाजीने आव्हान देईल. तो सोळा बळीसह स्पर्धेतील आतापर्यंतचा दुसरा सर्वात यशस्वी गोलंदाज आहे. त्याने तीन बळी घेतल्यास तो चंदीगडच्या जगजीत सिंगला एकोणीस बळीसह मागे टाकू शकतो. मुंबई आणि मध्य प्रदेश या दोन्ही संघात तुम्ही कोणत्या संघाला सपोर्ट करणार ते कमेंट करून सांगा. व असेच नवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.